दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहोत. फार काही मसाले न वापरता, जी हातची चव म्हणतो ना, भरपूर काही मसाले न टाकता एकदम साध्या पद्धतीने पण चवीला खूप छान होते अशी भाजी, तीही आजीच्या पद्धतीने बनवत आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. भाजीसाठी इथे कोवळा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. गरज वाटत असेल तर थोडीशी बाहेरची साल काढू शकता आणि त्यानंतर असा हा कापून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. बाहेर ठेवला तर काळा पडतो. त्यानंतर आपण याच्यासाठी लागणारा मसाला काढलेला आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 5 ते 7, किती तिखट हवं आहे त्या पद्धतीने मिरच्या घ्यायच्या आहेत. थोडंसं लसूण, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे आणि मसाल्यामध्येच मीठ आणि हळद घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी खोबरं वाटून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक असं वाटलं जाईल. आणि त्यानंतर राहिलेलं जे मसाल्याचं साहित्य आहे ते टाकलेलं आहे आणि सगळा मसाला जो आहे थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. तर हळद देखील इथं वाटताना घातलेली आहे, त्यामुळे इथं मसाल्याचा कलर देखील एकदम मस्त असा आलेला आहे, पिवळसर कलर आलेला आहे. आणि ह्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे मुगाची डाळ. तर 2 चमचे मुगाची डाळ मी इथं धुवून घेतलेली आहे, पटकन शिजली जाते, त्याऐवजी चण्याची वापरू शकता. आता भाजीसाठी इथे एक भांडं गरम करून घेतलेलं आहे. 2 चमचे तेल गरम झालं की फोडणी घालूया. पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, पाव चमचा मोहरी टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे, ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि कापून ठेवलेला दुधी भोपळा आहे तो याच्यामध्ये लगेच टाकून घेतलेला आहे. तर हे सगळं असं तेलावर थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्यानंतर लगेचच याच्यामध्ये मुगाची डाळ जी आहे ती देखील ॲड केलेली आहे. दुधी भोपळा आणि मुगाची डाळ इथं लो फ्लेमवर अशी चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजीची चव जी आहे ना ती छान येते. परतून झाल्याच्यानंतर याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि मिनिटभर आपण एक वाफ येतपर्यंत याला असं शिजवून घेतलेलं आहे. इथं पाहू शकताय थोडीशी वाफ लागल्यामुळे दुधी भोपळ्याला थोडंसं पाणी देखील सुटलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित असा दुधी भोपळा परतला गेलेला आहे आणि डाळही परतली गेलेली आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून ठेवलं होतं मसाल्याचं ते ॲड केलेलं आहे. तर मसाला देखील इथं चांगला असा मिक्स करून घेऊया. कलर पाहू शकता, एकदम मस्त असा कलर आलेला आहे. हिरव्या मिरचीमध्ये दुधी भोपळा जर केला तर चव खूप छान येते. शिजायला वेळ लागतो म्हणून चण्याची डाळ आपल्याला आधीच भिजत घालावी लागेल. जर भिजत नाही घातली तर त्याऐवजी तुम्ही मुगाची पटकन शिजणारी डाळ देखील टाकू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मसाला मिक्स केल्याच्यानंतर पुन्हा याच्यावर असं झाकण ठेवलेलं आहे आणि एक 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर हे असंच वाफेवर शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता इथं चांगली अशी वाफ आलेली आहे, मस्त असा सुगंध देखील आलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. शिजण्यासाठी किती पाणी लागेल त्यानुसार प्रमाण ठेवायचं आहे. ही भाजी जी आहे ना थोडीशी घट्टसर असते, तो अंदाज घेऊन मी इथं पाणी टाकलेलं आहे. कमी लागल्यास परत आपण नंतर थोडंसं पाणी वाढवू शकतो. आता पाणी टाकल्याच्या नंतर फार काही करायचं नाही, थोडंसं झाकणला वाफ जायला अशी जागा ठेवायची आहे आणि कमीत कमी 7 ते 8 मिनिट मी हे मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. आणि भोपळा जसा शिजत येईल तसा मस्त असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा या. तर छान अशी डाळ शिजलेली आहे, दुधी भोपळा देखील शिजलेला आहे, फार वेळ याला शिजायला लागत नाही. तर गरमागरम आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता खायचं म्हटलं तर चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो, एकदम छान लागते. आणि खरोखर इथे ही शिजल्याच्या नंतर एकदम मस्त असा सुगंध सगळीकडे सुटलेला आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही दुधी भोपळ्याची भाजी घरी करून पहा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि सोप्यात सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.